ए भाई, इथे का थांबलाय रे?
अरे एक नमुना आहे आपला दोस्त आहे, जरा त्याला फोन लावून घेतो ना बोलून जरा.
हा, बोलो बोलो.
हॅलो.
बोल की बाई.
कुठे?
हे काय इथं रस्त्यालाच आहे. तू कुठे आहे?
आलो होतो घराच्या बाहेर.
आलो आलोच. ओ मारी बाई, मारी बाई, कसं काय आज आमच्या का गरिबांकडे?
आलो जरा लोणावळ्यात आलो होतो म्हणून जरा म्हणलं तुला भेटून जावं.
बाई, हत्यार मोठं जबरदस्त दिसलंय, कोणाचं आणलंय?
अरे बास का भाई, घेतलं ना, चार पाच दिवस झाले. ते तसलं काय करू नको, नवीनच गाडी आहे बाबा, तुला जमायचं नाही ते काय.
गाडी
अरे कहना क्या चाहते हो?
बस का मारी बाई.
अरे बाबा चल, तुलाच घेऊन जातो बाबा.
थांबा, मी घेतो.
हा हे बघ, हा स्विच आहे, इकडं बटन आहे ते. नाही तुम्हाला माहिती नाही म्हणून भाई, बाकी काही नाही.
मारी बाई, गाडी एकदम जाकच घेतली हा. बरं तुम्ही तिला पडली का मारी बाई?
ते पैशाचं जाऊ दे हो, त्याचा काही विषय नाही एवढा.
क्या बात है सर, क्या बात है सर.
नाही, सांगा की मला पण घ्यायची होती.
अहो, तशी ती पडली मला आपली दोन अडीच लाखापर्यंत जाती ती. घेतली आपली, कधी चालवली होती का नाही पण तुम्ही?
नाही हो मारी बाई, आपल्या महागड्या गाड्या आपल्याला कधी चालवायला भेटतात?
नाही नाही, काय होतं माहितीये का, मागचं आहे गाडी पण इमानाचा एक करते का नाही, पैसे जातात पण गाडी पण क्वालिटी आपली.
खरंच नाही मग. क्वालिटी आहे ना, एक नंबर गाडी आहे मारी बाई.
पण ती चालवायला पण बाबा काय सांगायचं, लायकी लागायची माणसाची चालवायची म्हणजे.
समझ रहे हो?
नाही नाही, मी तुमचं काय सांगत आहे.
ए भाई, कोण नमुना होता तो?
अरे बाबा वाचा एक जण लय डेंजर आहे, मित्रच आहे आपला, पण लय भुरटा आहे बाई, काय सांगू तुला. बघितलं ना गाडीचा विषय त्याला म्हणलं तर कसा आला वास वास करीत.
हा भाई.